तर मित्रांनो, आज आपला टॉपिक असणार आहे लाडकी बहीण संबंधित. तर इंडियन पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँक या दोन्ही बँकेतर्फे लाडकी बहीण योजनेसंबंधित मोठा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. तर कोणत्या महिलेला पैसे आले आणि कोणत्या महिलेला नाही आले, कोणत्या महिलेला 3,000 आले किंवा 4,000 आले किंवा 6,000 आले किंवा 7,000 आले, तर भरपूरसे इश्यू झालेले आहे मित्रांनो. तर पूर्ण व्हिडिओ हा आपला दोन बँकेमध्ये तुम्हाला हे दोन काम करून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला येणार पैसे लाडकी बहीण योजनेचे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, इंडियन पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँक या दोन्ही बँकेमध्ये मागील झालेला 60 लाख महिलांचा इश्यू, तर त्या इश्यूमुळे दोन ह्या बँके यांनी सरकारने या बँकेसंबंधित मोठा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे काम करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला या 60 लाख महिलात ॲड करावं नाही लागणार. तर जाणून घ्यावा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. तर कोणत्या महिलेला 3,000 आले, कोणत्या महिलेला 6,000 आले किंवा कोणत्या महिलेला 4,000 आले किंवा कोणत्या महिलेला आलेच नाही मित्रांनो. तर कोणत्या महिलेला आले आणि रिटर्न कटले पैसे, त्या व्यतिरिक्त कोणत्या महिलेचे कोणत्या खात्यात पैसे जमा झाले, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवायचं आहे. मित्रांनो, ज्यांचे स्टेट बँकेत आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये खाते काढलेले आहे, तर कदाचित त्या महिलेंचे पैसे तर हे कट होणारच आहे किंवा त्या महिलेला हप्तासुद्धा येणं बंद होऊ शकतो. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो, 60 लाख महिलांचा हा इश्यू झालेला आहे. तर कोणत्या दोन सूचना आहेत ज्या तुम्हाला महत्त्वपूर्ण पाळायच्या आहे, त्या सूचना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघा, ज्या माता बहिणींचे स्टेट बँकमध्ये किंवा पोस्ट पेमेंट बँकमध्ये खातं आहे, त्या महिलांनी टेन्शन घेण्याची काही गरज नाही मित्रांनो. तर सगळ्यात आधी आपण इंडियन पोस्ट पेमेंट बँक आणि नेक्स्ट स्टेट बँक, तर या दोन्ही बँकेत दोन काम तुम्हाला करायचे आहे. तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेणार आहे. तर टेन्शन घ्यायचं कारण नाही. आणि ज्यांचे bank of India, UCO bank, Punjab national bank, bank of Baroda ह्या बँकेत खाते असेल तर बघा, ज्यांचे या बँकेमध्ये खाते आहे त्याही महिलांना कोणतं काम करायचं आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर डिसेंबरचा हप्ता ह्या देण्याची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर हे संपूर्ण महिलांना मिळालेलं आहे. तर जानेवारीचा बोनस आणि तीळ संक्रांतचं बोनस हे तुम्हाला मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्याच्या संबंधित सुद्धा आज आपण माहिती जाणून घेणार आहे. तर बघा, येणाऱ्या 48 तासामध्ये बँकेला आदेश दिलेला आहे, येणारे पैसे सुरू करण्यात सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
आणि पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँक संबंधित खूप मोठा प्रॉब्लेम तिथे झालेला आहे मित्रांनो. तर त्या संबंधित सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यांची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. कारण की मित्रांनो बघा, पोस्ट बँक आणि स्टेट बँकमध्ये महिलांची खूप मोठी गर्दी त्या ठिकाणी होत आहे. तर पैसे काढण्याकरिता महिला तिथे खूप गर्दी करत आहे, गोंधळ करत आहे. तर म्हणून सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि सरकारने दोन बँकेसंबंधित मोठा नंबर आपल्याला दिलेला आहे. त्या नंबरची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. आणि जो नंबर सरकारने दिलेला आहे त्या नंबरवरती ज्या महिलांचे इंडियन पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँकमध्ये खाते आहे त्या महिलांनी मिस कॉल मारून घ्यायचा आहे. अन्यथा तुम्ही जर मिस कॉल मारला नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम आणि खूप मोठा इश्यू होऊ शकतो. कारण की 60 लाख महिलांचा इश्यू तिथे झालेला आहे आणि 60 लाख महिलांमध्ये सर्वात जास्त खाते इंडियन पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँकमध्ये दाखवल्या जात आहे. तर त्या संपूर्ण महिलांचे दोन बँकेमध्ये खाते जास्त करून दाखवल्या जात आहे. म्हणून तुमचेसुद्धा असा इश्यू आणि असा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून तुम्हाला स्टेट बँक आणि पोस्ट पेमेंट बँकमध्ये खाते असेल तर तुम्हाला त्या नंबरवरती मिस कॉल मारून घेणे गरजेचे आहे. तर बघा, त्या महिला 60 लाख महिलांना का बरं सरकारने बाहेर काढलेला आहे, तर त्यांचा नेटका इश्यू झालेला आहे मित्रांनो. तर त्या क्रायटेरिया जसे की त्या लिमिटमध्ये बसत आहे का, तर त्यांनी कोणता इश्यू केलेला आहे, त्या कोणत्या त्यांनी ज्या गलती केलेल्या आहे त्या गलती तुम्ही बसत आहे का, किंवा तुम्ही त्या फॉर्ममध्ये कोणती चूक केली का, त्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, 2024मध्ये लाडकी बहीण योजना सुरू झालेली होती, तर नेटकं 2025 हे जानेवारी चालू झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, तर बघू शकता प्रत्येक योजनात सरकार दरवर्षी बदल करतो. तर संक्रांतचा सण हा महिलेसाठी खूप मोठा सण असतो. तर सरकारने ह्या संक्रांतचा सण दुप्पट तरीक्याने एन्जॉय करावा आणि चांगल्या तरीक्याने साजरा करण्याकरिता सरकार हे बँकेत बोनस म्हणून तुमच्या खात्यात पैसे टाकणार आहे मित्रांनो. आणि संक्रांतच्या 2-3 दिवसपर्यंत हे पैसे टाकणे चालू राहणार आहे. तुमच्या खात्यात संक्रांतपर्यंत पैसे आले नाही किंवा संक्रांतच्या दिवशीसुद्धा पैसे आलेले नाही तर टेन्शन घ्यायची इथे गरज नाही. संक्रांत झाल्यानंतर पण 2-3 दिवस हे पैसे टाकणे चालू राहणार आहे. तर इंडियन पोस्ट पेमेंट बँक आणि स्टेट बँकमध्ये हा इश्यू झालेला आहे. तर दोन इश्यू संबंधित तुम्हाला ही जबाबदारी घ्यायची आहे आणि हे दोन काम नक्की करायचे आहे, जेणेकरून तुम्हाला हा प्रॉब्लेमशी लढावा लागणार नाही. तर बघा, आणि काय झालं मित्रांनो, जेव्हा बँक खाते हे आधार कार्डशी लिंक नाही होते तर एंडिंगमध्ये महिलांनी स्टेट बँक आणि इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये घाईघाईत खाते काढलेले आहे. तर सगळ्यात जास्त खाते हे दोन बँकेमध्ये काढले गेले आहे. तर हे सरकारी बँक आहे म्हणून तुम्हाला हे काम नक्की करून घ्यायचं आहे. तर बाकी अदर जे बँक आहेत त्या संबंधित सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेणार आहे.
तर बघा, संक्रांतीचं गिफ्ट मिळवण्यासाठी तुम्हाला हे काम नक्की करून घ्यायचं आहे. तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकतर्फे एक नंबर जारी केलेला आहे मित्रांनो. तर मोबाईल बँकिंग सेवा त्यांची विशिष्ट पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. ही सूचना पोस्ट पेमेंट बँकने दिलेली आहे. तर तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन व्हिजिट करू शकता, तिथे तुम्ही पाहू शकता. तर काय होतं मित्रांनो, बऱ्याचशा महिलांना पैसे किती आले आणि पैसे कसे चेक करायचे, तर कोणत्या खात्यात पैसे आले, तर भरपूरसे प्रॉब्लेमसोबत त्यांना प्रॉब्लेम येतो आणि त्यांना समजतसुद्धा नाही की कसे चेक करायचे. तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकवाल्यासाठी ज्यांचे खाते पोस्टात आहे तर त्यांच्यासाठी एक नंबर मी सांगतो, तो नंबर तुम्हाला आठवणीनं नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तर बघा, नंबर कोणता आहे, 8424054994 हा नंबर आहे मित्रांनो. तर हा नंबर तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तर हा पोस्ट पेमेंटवाल्यासाठी नंबर असणार आहे, तर तुम्हाला हा नंबर नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आणि आता स्टेट बँकवाल्यांसाठी आणि इतर बँकवाल्यांसाठी सुद्धा सांगतो, कारण की त्याशिवाय आता सातवा हप्ता येणार नाही मित्रांनो. तर त्यांच्या संबंधित सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहे. आता काय करायचं मित्रांनो बघा, आणि आधी ज्या महिलांनी पोस्टात खाते उघडलेले आहे त्या महिलांनी काय करायचं आहे, जे खाते उघडत्या वेळेस जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरून जो नंबर मी सांगितलेला आहे 8424054994 या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. तर कॉल ऑटोमॅटिकली कट होऊन जाणार. तर तुम्हाला या नंबरवर जो नंबर तुम्ही बँकेत दिलेला आहे खाते खोलते वेळेस त्याच नंबरवरून तुम्हाला या नंबरवरती कॉल करायचा आहे. तर या नंबरने काय होणार की या नंबरवरून तुम्ही कॉल केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर हा रजिस्टर होऊन जाईल. अन्यथा तुमच्या मोबाईलमधून जो पैसे कटतो किंवा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतात त्यांचे तुम्हाला SMS न येत होते. तर आता तुम्ही या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्हाला एक रुपयासुद्धा तुमचा कटणार त्याचासुद्धा तुम्हाला SMS येत जाईल आणि एक रुपयासुद्धा तुमच्या अकाउंटमध्ये आला त्याचासुद्धा तुम्हाला SMS येत जाईल मित्रांनो. तर आणखी बघा, पोस्ट पेमेंट बँकवाल्यांसाठी बॅलन्स इन्क्वायरी नंबर आहे बघा. तर त्या नंबरवरती तुम्हाला त्याच नंबरवरून कॉल करून घ्यायचा आहे जो नंबर तुम्ही आधी बँक खाते खोलत्या वेळेस दिलेला आहे. तर बघा, 7799022509. तर परत मी रिपीट करतोय बघा, 7799022509 या नंबरवरून तुम्हाला त्या बँकेला कॉल करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला या नंबरवरून कोणता फायदा होईल मित्रांनो, की तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहे हे तुम्हाला एका झटक्यात माहीत होणार. तर तुम्ही या नंबरवरून कॉल करून तुमच्या अकाउंटमध्ये किती पैसे आहे हे सुद्धा माहिती करू शकता. आणि जो नंबर मी तुम्हाला आधी सांगितलेला आहे त्या नंबरवरून तुम्ही की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले का किंवा कट झाले त्याची तुम्हाला SMS येत जाईल. तर हे झाले दोन. तर बघा आता स्टेट बँकवाल्यांसाठी मित्रांनो, तर बघा आणखी काय होतं मित्रांनो की तुम्हाला स्टेटमेंट लागतो बँकेचं, तुम्ही किती पैसे टाकले काढले, डेबिट क्रेडिट डेबिट क्रेडिट, तर तुम्हाला हे पैसे किती काढले किती टाकले, तर त्याच्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक नंबर देतो मित्रांनो. तर तो नंबर तुम्ही नोट डाऊन करू शकता. तर बघा, 7799022708 हा नंबरवरती तुम्हाला कॉल करून घ्यायचा आहे. तर बघा, आणि तुम्हाला जर कॉल करणे जमत नसेल, SMSही करणं जमत नसेल, तर आणखी मी तुम्हाला एक नंबर देतो, त्यालासुद्धा तुम्ही नोट डाऊन करून ठेवा.
तर बघा 155299. तर रिपीट मी परत करतोय बघा, 155299 या नंबरवरती तुम्हाला कॉल करून घ्यायचा आहे. तर जे बँकेचे अधिकारी असतात ते डायरेक्ट तुमच्यासोबत बोलणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय विचारायचं आहे, बँकेत किती पैसे आहे, किती टाकले, किती काढले, कोणत्या वेळेस किती पैसे काढले किंवा किती कटले, त्याची संपूर्ण जानकारी, संपूर्ण माहिती हे तुम्ही त्यांच्यासोबत डायरेक्ट कॉन्टॅक्टद्वारे करू शकता मित्रांनो. तर आता बघा स्टेट बँकवाल्यांसाठी जर तुम्हाला पैसे आले, कट झाले, तुम्हाला SMSही येत नाही, तर एक नंबर मी सांगतो, त्या नंबरवरती तुम्हाला SMS करून घ्यायचा आहे. तर त्या नंबरवरती तुम्हाला, त्या नंबरला तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला येत नसेल SMS करता तर ज्याला SMS करता येतो त्या व्यक्तीजवळ जाऊन तुम्हाला SMS करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला एक नंबर सांगतोय, तो नंबर तुम्हाला नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तर तुम्हाला खातेपुस्तक घेऊन बसायचं आहे आणि मी जे नंबर सांगतो त्या नंबरवरती तुम्हाला SMS करायचा आहे. तर बघा मी तुम्हाला नंबर सांगतो, नंबर नोट डाऊन करून घ्या, 072 089 33148. तर रिपीट करतोय बघा, 072 089 33148. तर त्या नंबरवरती तुम्हाला कॅपिटलमध्ये बघा REG, तर बघा कॅपिटल REG हे तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर, खाते नंबर तुम्हाला तिथे एंटर करून घ्यायचा आहे आणि स्पेस देऊन हा SMS तुम्हाला सेंड करून द्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा मिनी स्टेटमेंटसाठी एक नंबर आहे आणि बॅलन्स चेक करण्यासाठी सुद्धा एक नंबर आहे मित्रांनो. तर त्यासाठी मी तुम्हाला नंबर सांगतो, तो नंबर तुम्ही नोट डाऊन करून ठेवू शकता. तर बघा मी तुम्हाला नंबर सांगतोय 9223766666. तर रिपीट करतोय 9223766666. तर हा नंबर स्टेट पेमेंट बँकवाल्यासाठी आहे, स्टेट बँकवाल्यांसाठी बॅलन्स चेक नंबर आहे मित्रांनो. तर यावरती तुम्ही मिस कॉल देऊन बॅलन्स चेक करू शकता. त्यानंतर बघा स्टेटमेंटसाठी मी तुम्हाला नंबर सांगतो 9223, तर बघू शकता 9223866666. तर तुम्हाला हा नंबरवरती कॉल करून घ्यायचा आहे, तर तुम्हाला स्टेटमेंट मिळून जाईल मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही हे काम करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे संक्रांतीचे पैसे लवकरात लवकर येईल, तर नक्की तुम्हाला SMS येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर हा व्हिडिओला तुमच्या मित्राला नक्की शेअर कराल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.